माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत जिथे संख्या बारीची संख्या बारीख्या बारी जिंदाबाद जिंदाबाद

अनेक वेळा सभागृहात सभागृहाबाहेर देशामध्ये जिथं जाईल तिथं सांगत होते की राजकीय जनगणना झाली पाहिजे भारतीय जनता पार्टीचे त्यांची किल्ली उडवत होते राहुलजी गांधी अनेक वेळा मागणी करत असताना सभागृहात देखील अनेक मंत्र्यांनी त्यांची खिल्ली उडवली होती पण शेवटी सत्य परीक्षा नव्हता आहे लेखी पराजित नाही होत आहे त्याचप्रमाणे राहुलजी गांधींनी कायम ही मागणी केली की, की जातीय जनगणना झाली पाहिजे या देशामध्ये कुठल्या समाजाचा कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा त्याची जनगणना त्याप्रमाणे त्यांना न्याय मिळाला पाहिजे शेवटी सरकारला झुकावं लागलं ला। अनेक अशा मागण्या होत्या की कोविडच्या असेल नोटाबंदीच्या असेल शेतकरी कायद्याच्या वेळेस असेल राहुल गांधींनी ती मागणी केली होती पण त्या भारतीय जनता पार्टीनी त्याच्यावर बहुमत असल्यामुळं त्यांनी तो ठराव केला आज पुन्हा देशाला कळलं की राहुलजी गांधी जे मानताहेत त्यांना विजन आहे आणि विजन असल्यामुळं त्यांच्या ज्या ज्या बातम्या मागच्या होत्या त्या सरकारला या ठिकाणी मान्य करावं लागल्या आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज आमच्या खासदार प्रळीता शिंदे व शिंदेसाहेबांच्या वतीनं राहुलजी गांधी यांचं आभार मानतो की शिवजी सरकारला झुकावं लागलं आणि जातीय जनगांना त्यांना या ठिकाणी कराचं घोषित करावं लागलं तर आम्ही सगळेजण राहुलजी गांधी संघर्ष करो आम तुम्हाला साथ आहे आणि ह्याच्या पुढे देखील असे महत्वाचे निर्णय राहुलजी गांधींच्या बाजून लागतील सरकारला आता विजन राहुलजी गांधींचं कळालंय त्यामुळे आता त्यांनी घोषणा केली आम्ही सर्वजण या घोषणेचं अभिनंदन करतो माझा सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका